सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला याच्या बाप्पाच चालले का? ओला दुष्काळ जाहीर झाला की नाही पाहिजे? झाला पाहिजे की नाही? सगळेजण हात वरी करून सांगा. घोषणा देतो, घोषणा द्या. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर. आता आपण ओला दुष्काळ जाहीर कशासाठी मागणी आहे? जर आपल्या महाराष्ट्रामध्ये ओला
खरं सांगा, 156 लाख हेक्टरवर महाराष्ट्रामध्ये सध्या पेरा आहे, त्याच्यामध्ये 7 लाख हेक्टरवर कापूस आहे, 15 लाख हेक्टरवर लाख हेक्टर वाहून गेलं, गेलं का नाही का? एवढा 31,000 कोटीची घोषणा केली, केली का नाही? मग जरा 1000 कोटीचा महाराष्ट्रातली लोकसंख्या 1212 कोटी, किती कोटी आहे? बरोबर आहे का चूक आहे?
एका बाजूला लगबग आहे बाजारातल्या खरेदीची आणि दुसऱ्या बाजूला गावगाड्यातला शेतकरी मात्र आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. इथं अनेक वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले आणि सांगितलं, जनावरं वाहून गेले, शेती खरडून गेली, सोयाबीन कापसाचं पीक हातातून गेलं, ऊसाच्या पिकाला धोका निर्माण झाला आणि अशा परिस्थितीमध्ये राजाने प्रजेच्या मदतीला धावून यायचं महाराष्ट्रातलं दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. गावगाड्यातला सामान्य शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही रस्त्यावर आलो की पोलिसांचे दंडुके आणि पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या तुम्ही आम्हाला दाखवता. या सरकारला सांगतो, पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण आमच्या छात्या इथून पुढे कमी पडणार नाहीत, लक्षात ठेवा.
त्यांनी जेव्हा जेव्हा तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी एकत्र बोलवलं तर अशा मोठ्या संख्येने या अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे जे काही लांबलेले दोन शब्द आहेत ते मी या ठिकाणी थांबवतो आणि सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
नाही, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष आहे. ओल्या दुष्काळामुळे सोयाबीनचं कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं केलेली मदत अत्यंत तोकडी आहे. सरकारनं 100% नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे, आम्हा शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकरी शेत मजूर एकजुटीचा, शेतकरी शेत मजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती, ओला दुष्काळ जाहीर.
सरकार जर आम्हाला कर्जमुक्ती देणार नसेल, सोयाबीन कापसाला भाव देणार नसेल, भाव फरक देणार नसेल, ऊसाची 1 रकमी FRP 200 रुपये देणार नसेल, या सरकारच्या उरावर बसून सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शेतकरी स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद.
या भूमिकेतून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
आपले माग
धन्यवाद दादा. यानंतर युवा प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण मोरे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नाही, नेपाळमध्ये जसं लोकांचा असंतोष बाहेर पडला आणि प्रचंड राग लोकांनी व्यक्त करून मंत्र्याला तुडूतुडू हाणलं, तसं जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एखाद्या मंत्र्याला हाणलं तर नवल वाटू देऊ नका. एवढा असंतोष लोकांच्या मनामध्ये आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा असंतोष सरकारला परवडणार नाही. एक नवी क्रांती तुम्हाला महिनाभरात या राज्यामध्ये झालेली दिसेल.
सरकार मदत दिल्याचं वारंवार सांगत आहे.
सरकारनं जे 31,500 कोटीचं पॅकेज सांगितलं हे साफ खोटं आहे.
या ठिकाणी जमलेले माझे
6,500 कोटीचंच मूळ पॅकेज आहे.
नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव, आज
उरलेला जी रक्कम आहे ती जुनीच अनुदाना जे आम्हाला मिळतं नुकसान भरपाई ती त्यात ऍड केलेली आहे. आकडा फुगून सांगितलेला आहे. हेडलाईन मॅनेजमेंटचा भाग केलेला आहे. फक्त मीडियामध्ये गवगवा केला, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याला काही दिलासा मिळेल असं मला वाटत नाही.
या नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जो शेतकरी
Thank you.